संजय दादा उतरा खाली. अरे कमेंट कुठं गेल्या रे बाबा? कमेंट कसे दिसत नाही मला काही समजतच नाही. हाय संजय दादा, welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बडे भैया क्रांतिकारक जय भीम, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. संजय दादा जय भीम तुम्हाला पण. Happy Holi all family. Same to you. जय भीम. नमो बुद्धाय अक्का. Like done, thank you. यश दा हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय भीम यश दादा. Like done. Happy Holi. Same to you यश दादा. आलो मी अक्का. काल किती वाट बघितली बडे भैया. अक्का नमस्कार ग. केवल दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. नमस्कार तुला पण. हाय माले दादा, चाय घ्या. काल खूप वाट बघितली मी, दिवसभर आलेच नाही. म्हटलं अरे देवा. झाला का चाय नाश्ता सगळ्यांचा? कांचन ताई लाईव्ह मध्ये स्वागत आहे. Like done, thank you. जय भीम कांचन तुला पण. कुसुमताई मला चहा दे ग. <laughs> घ्या ना मग. नमस्कार सर्वांना. Good morning. Good morning Kanchan. Good morning ताई. कांबळे दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. क्रांतिकारक जय भीम तुम्हाला. झाला का चाय नाश्ता? अक्का चेहरा कुठं आहे ग तुझा? उडाला. जय शिवराय कांचनताई. झोपलंय मी लय अग, दुखतय थोडं दुखतय होते गाडी चालवून. अरे देवा, गाडीवर गेले होते का तुम्ही? हम्म ते असंच होतं, आपण कधी नवत जातो ना मग ते भरपूर अंग पेन होतं, बॉडी पेन होतं. पेन किलर घ्या ना मग बडे भैया गोडी. कांचनताई चाय घ्या. संजय दादा hi. Like done, thank you Kamble दादा.
केवलदा हाय. माली काका नमस्कार. एम एच क्रिस नमस्कार. गुड मॉर्निंग ताऊ. सच्चू गुड मॉर्निंग, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय भीम तुला. क्रांतिका कांचनताई नमस्कार करतो. माळी दादा म्हणतात. सचिनदा हाय, मी ड्युटीवर आहे ताई. ओके ओके कांबळे दादा बाय. वेळ दिल्याबद्दल खरंच धन्यवाद कांबळे दादा. कांचन दिदू नमस्कार. जय शिवराय, जय भीम सच्चू दादा. बाय बाय कांबळे दादा. केवल दादा हाय. कांचन दिदू लाईव्ह बंद केलीस तू. कांचन ताई कुठे गायब होत्या? हो आताच केवल दादा. आज फेस ऑफ लाईव्ह आहे. हा बरोबर संजय दादा. माली काका कुठे गायब होणार, मी इथेच आहे, तुम्ही गायब आहेत. <laughs> कुसुमताई नमस्कार. अर्चना ताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय भीम तुम्हाला. झाला का चाय नाश्ता? संजय दादांनी चाय दिला, thank you. होळीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. सेम टू you Archana ताई. अर्चना ताई नमस्कार करतो. माळी दादा बोलतात. इन्स्टा बघितलं का? बघितलेस तू स्टोरीवर काय टा- काहीच नाही पाठवलं, फक्त फॉलोची लिंक फॉलो केली मी. सच्चू दादा. अर्चना ताई नमस्कार. Like done, thank you Archana ताई. कांचन दिदू गायब नाही, आमचे सगळे गायब आहे, आम्ही सगळे गायब आहे. हा केवल दादा वरतून बघतो बरं माझी लाईव्ह. माळी दादा नमस्कार, होळीच्या हार्दिक शुभेच्छा. फक्त खाली कमेंट नाही करत. संजय दादा नमस्कार, होळीच्या हार्दिक शुभेच्छा. माळी दादा. अर्चना ताई नमस्कार. अक्का मी अंकुश भाऊची भेट घेतली. हो का? मग काय बोलले? फोटो काढायचे ना. ताईचा फोन आला माझ्या, उचलावं लागेल, थांबा.
विधिना. जित्वा.